महाराष्ट्र बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा आज होते. बँकेच्या आजी माजी अध्यक्षांना अटक केल्यानं पडसाद या सभेत उमटण्याची शक्यता आहे. बँकेचे CEO आणि MD Ravindra मराठे आणि अटक करण्यात आलेल्या इतर अधिकाऱ्यांच्या बाबतीत आता काय बँक भूमिका घेणार हे या सभेत स्पष्ट होण्याची शक्यता आहे. तसंच कालच्या घडामोडींवर भागधारकांची काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं आहे. बँकेच्या शिवाजीनगर येथील मुख्यालयात ही सभा होते. दरम्यान रवींद्र मराठेंना ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले. मराठेंसह एकूण 4 बड्या अधिकाऱ्यांना 27 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र बँकेच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावली असल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री आज विविध कार्यक्रमासाठी Pune त आहेत, त्यामुळे Pune तच त्यांनी ही बैठक बोलावल्याची माहिती मिळते. आणि याच बातमी संदर्भात आपण अधिक चर्चा करू. आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर आपल्यासोबत आहेत. नितीन, महाराष्ट्र बँकेची सर्वसाधारण सभा वादळी ठरणार याबाबत काय दुमतच नाही, कारण आजी माजी बड्या अधिकाऱ्यांना अटक केली आहे, रवींद्र मराठेंना अटक केलेली आहे, भागधारकांचे देखील प्रतिक्रिया उमटणार आहेत आणि दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी सभा बैठक बोलावली आहे, याबाबत काय हालचाली आहेत?
गिरीश, बँक ऑफ महाराष्ट्राची वार्षिक सर्वसाधारण सभा सकाळी साधारणतः 10:30ला सुरू झालेली आहे. येत्या काही क्षणामध्ये ही सभा संपेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. बँकेचे अध्यक्ष यांना अटक झालेली असल्यामुळे या सभेचं अध्यक्षस्थान कोणाकडे असणार अशी चर्चा होती. बँकेचे दुसरे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत राऊत, त्यांच्याकडे या सभेचं अध्यक्षपद होतं. जशी शक्यता होती तशी त्या बँकेचे जे शेअर होल्डर्स आहेत त्यांनी कालची अटक सत्र आणि त्याचबरोबर बँकेची खालावलेली आर्थिक स्थिती याविषयी चिंता व्यक्त केली आणि बँकेचं जे मॅनेजमेंट आहे त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केलेला आहे. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार बँकेच्या बहुतांश सभासदांनी मराठे यांना झालेल्या अटकेविषयी चिंता व्यक्त केलेली आहे. मराठे यांच्या काळामध्ये 10 कोटी रुपयांचं फक्त कर्ज DSK दिलं गेलेलं होतं आणि DSK बँकेचे 1969 पासून खातेदार आहेत, ग्राहक आहेत आणि त्यांचा मागचा आतापर्यंत ट्रॅक रेकॉर्ड चांगला होता. त्यामुळं त्यांना हे 10 कोटींचं जे कर्ज मराठ्यांच्या काळात दिलं गेल्याचं सांगितलं जात आहे. त्यासाठी मराठ्यांना अटक होणं याविषयी सभासदांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. इतर ज्या बँका आहेत त्यांचे जे अध्यक्ष आहेत, MD आहेत, त्यांनी हजारो कोटींचे कर्ज देऊनही काही कारवाई अद्यापपर्यंत झालेली नाहीये. महाराष्ट्र बँकेला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे का असा प्रश्न देखील सभासदांनी या आजच्या बैठकीमध्ये विचारलेला आहे. ह्या बैठकीमध्ये मॅनेजमेंट कडून काय उत्तर येत आहे ते काही वेळातच आपल्याला कळेल. दुसरीकडे मुख्यमंत्री Pune त आहेत, त्यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांची त्याचबरोबर या DSKच्या घोटाळ्याचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांची देखील बैठक बोलवलेली होती. सकाळी ही बैठक होणार होती, मात्र मुख्यमंत्र्यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे सकाळी ही बैठक होऊ शकली नाही याची माहिती मिळते. कदाचित दुपारनंतर ही बैठक होऊ शकेल. गिरीश.
नितीन, मुख्यमंत्र्यांनी जी बैठक बोलवली त्यामध्ये काय घडामोडी घडतायत ते आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊच आणि तुर्तास दिलेली जी सगळी माहिती आहे त्याबद्दल.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.